दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गुन्हे शाखेने उल्लेखनीय कामगिरी करत गोमांस वाहतूक करणाऱ्या सहा आरोपींना जेरबंद केलं आहे. पाहुयात सविस्तर बातमी. गोवंश जनावरांची कत्तल करून गोमांस वाहतुकीचा अवैध व्यवसाय करणाऱ्या आणि विकत घेणाऱ्या एकूण सहा आरोपींना अटक करण्यात आली आहे. police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांनी गोमांस विक्री व वाहतूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. चौदा मार्च रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील police अंमलदार विलास चारोस्कर आणि नितीन जगताप यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे खोडेनगर, Nashik येथे फॉर्च्यून अपार्टमेंट समोर सापळा रचण्यात आला. या ठिकाणी पांढऱ्या रंगाची होंडा सिटी गाडी number M H zero two B Y six eight four eight यामध्ये गोमांस विक्रीसाठी आणले जात असल्याची बातमी होती. पोलिसांनी तातडीने कारवाई करत गाडीतील आरोपींना ताब्यात घेतले. पकडलेल्या आरोपींमध्ये शाहरुख निसार पिंजारी, समीर खलील शेख, अयान जब्बार शेख, आसिफ हुसेन कुरेशी, हुजेफ उमर साहब कुरेशी आणि अरमान इस्माईल शेख यांचा समावेश आहे. आरोपींनी बेकायदेशीरपणे गोवंश जनावरांची कत्तल करून सुमारे पाचशे किलो गोमांस वाहतुकीसाठी गाडीत भरले होते. या कारवाईत पोलिसांनी एकूण तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. यात गोमांस आणि होंडा सिटी गाडीचा समावेश आहे. आरोपींविरुद्ध प्राणी संरक्षण अधिनियम एकोणावीसशे पंच्याण्णव, प्राण्यांच्या क्रूरतेविरुद्ध अधिनियम एकोणावीसशे साठ आणि भारतीय दंड संहिता अंतर्गत गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. या उल्लेखनीय कारवाईचे नेतृत्व वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड, police उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे आणि त्यांच्या पथकाने केले आहे. या पथकात महेश साळुंके, विलास चारोस्कर, नितीन जगताप, आप्पा पानवळ, राम बर्डे, राहुल पालखेडे, जगेश्वर बोरसे आणि समाधान पवार यांचा समावेश होता. गोवंश कत्तल प्रकरणी Nashik गुन्हे शाखेची तातडीची आणि प्रभावी कारवाई अवैध गोमांस व्यवसायाविरोधात एक कडक संदेश देणारी आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.